मुलं जेव्हा शिक्षणासाठी बाहेर हॉस्टेलवरती राहतात तेव्हा त्यांना हॉस्टेलवरचं तेच तेच जेवण खाऊन कंटाळा येतो. कधी एकदा घरचं जेवण जेवतो असं होतं. मुलं जेव्हा हॉस्टेलमधून घरी येतात तेव्हा त्यांना काय काय बनवून खाऊ घालू असं प्रत्येक आईचं होतं. तुमचंही असंच होतं का? मला नक्की सांगा. माझा मुलगा घरी येणार होता म्हणून मी काय काय पदार्थ बनवले ते पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी कुकरमध्ये डाळ आणि भात शिजवून घेतला. भात अगदी व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे, इथे बघू शकताय. त्यानंतर शिजलेली डाळ आहे ती मी रवीच्या साह्याने घुसळून घेतली. त्यानंतर गॅसवरती पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद व थोडंसं हिंग घातलं व घुसळलेली डाळ सगळी त्याच्यामध्ये ओतून घेतली. त्यानंतर त्याच कुकरच्या डब्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि तेही विसळून त्या पातेल्यात ओतून घेतलं. आपल्याला पाहिजे तेवढं त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं. एक मस्तपैकी उकळी या वरणाला येऊन द्यायची. अतिशय छान हे वरण लागतं. त्यानंतर कढई गॅसवरती ठेवली, त्यात थोडंसं तेल घातलं. तेल तापल्यानंतर त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता घातले व 2 बारीक चिरलेले कांदे गोल्डन रंग येईपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर त्यात थोडीशी हळद व हिंगसुद्धा घालून घेतला व त्याच्यासाठी एक वाटण बनवलं होतं. त्याच्यामध्ये मी लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीरची पेस्ट बनवली होती, तीही तेल सुटेपर्यंत परतली. त्यानंतर घरात जे काही मसाले आहेत ते त्याच्यामध्ये घालून तेही परतले व थोडंसं पाणी घालून ते वाटण अगदी 1 मिनिटभर रटरट होईपर्यंत शिजवून घेतलं. त्यानंतर त्यात भिजवून घेतलेले सोयाबीन घातले व तेही 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ व बारीक चिरलेली कोथिंबीर घातली व मस्तपैकी अलटीपलटी करून घेतलं. असं मस्तपैकी पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त सोयाबीन खायची मजाच खूप छान आहे. माझ्या मुलाला तर हे सोयाबीन प्रचंड आवडतं. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं लसूण, आलं व एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. 7-8 काजूचे पाकळ्या घेतल्यात, 1 चमचा खसखस घेतलेली आहे. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे खडे मसाले घेऊन त्यात कोथिंबीर घातली व थोडंसं पाणी घालून त्याचं मस्तपैकी वाटण बनवून घेतलं. नंतर कढई गॅसवरती ठेवली, त्यात थोडंसं तेल घातलं. त्यानंतर फोडणीमध्ये 2 तमालपत्री व 2 लाल मिरच्या घातल्या. परत बारीक चिरलेला कांदा गोल्डन रंगाईपर्यंत पुन्हा एकदा परतला. त्यात बारीक केलेलं वाटण घातलं व घरातील आपले मसाले घातले, लाल तिखट, परत किचन किंग मसाला, गरम मसाला हे अगदी व्यवस्थित परतून घेतलं. थोडंसं पाणी घालून तोही मसाला अगदी व्यवस्थित रटरट शिजवून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये पनीर, ग्रीन पीस व काजूचे काही तुकडे 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेतलं बघा. त्यानंतर त्यात थोडीशी कसुरी मेथी घालायची व आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा त्यासाठी बनवून घ्यायचा. यात मात्र नेहमी आपण गरम पाण्याचा वापर करायचा, गार पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. त्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ घातलं व बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्तपैकी रटरट शिजवून घेतलं. बघा बरं, अशी पनीरची भाजी बघितल्यानंतर तोंडाला पाणी सुटलं की नाही तुमच्याही? तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, खूप छान चवीला होते. त्यानंतर माझा स्वयंपाक पूर्ण झाला आणि मी जेवणासाठी ताट बनवत आहे.
तर ताटामध्ये पहिल्यांदा मी भाताची मुदी घालून घेतली, 2 चपात्या ठेवल्या, सोयाबीनची भाजी ठेवली, त्यानंतर गुलाबजाम ठेवले. गुलाबजामचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकताय. त्यानंतर श्रीखंड, पनीरची भाजी, थोडंसं तळण ठेवलं, त्यानंतर वरण घातलं व वरणावरती तुपाची धार. असे हे मस्तपैकी जेवणाचं ताट बघून माझा तर मुलगा खूप म्हणजे खूप खुश झाला.